कधी कधी साडी नेसल्यानंतर ना आपल्याला व्यवस्थित बसता येतं ना साडीमध्ये चालता येतं. तर हा प्रॉब्लेम आपल्या साडीचा नसून तो आपला असतो, कारण साडी आपण इतक्या फिटिंगमध्ये नेसतो जेणेकरून आपल्याला पाय हलवणं सुद्धा अशक्य होऊन जातं, मांडी घालणं सुद्धा लांबची गोष्ट राहून जाते. अशा वेळेस आपण कोणत्या टिप्स वापरून आपण साडीमध्ये छान कम्फर्टेबल राहू शकतो आणि छान असे पाय फोल्ड करून बसू शकतो. त्याचबरोबर साडीमध्ये होणारा दुसरा प्रॉब्लेम म्हणजे कधी कधी मानेजवळ जी प्लीट आहे ही सुद्धा खूप घट्ट होते, आपल्याला घाम यायला लागतो किंवा ती मानेला टोचते सुद्धा. त्याऐवजी अशी एक छोटीशी टिप वापरून आपण ही प्लीट जास्त घट्ट न होता मानेवरती एकदम कम्फर्टेबल राहावी यासाठी काय करावं चला पाहूयात. नमस्कार, पुन्हा एकदा स्वाती स्टाईलमध्ये मनापासून स्वागत. आज बघूयात ही बॉर्डरवाली साडी आहे ज्यामध्ये बऱ्याचशा मैत्रिणींना खूप सारे प्रॉब्लेम येत असतात. तर हे प्रॉब्लेम कसे टाळायचे आणि कम्फर्टेबल साडी कशी नेसायची. बघा, इथे मी साडी ओपन करून घेतलेली आहे. साडी आता नेहमीप्रमाणेच आपल्याला उजव्या बाजूवरून डाव्या बाजूकडे खोचत जायचे आहे. साडी खोचताना ती समोरून आणि पाठीमागून जमिनीला एक समान अंतरावरती आहे की नाही याची खात्री करून घ्यायची आणि त्यानंतरच साडी आपल्याला अशी खोचून घ्यायची आहे. साडी खोचताना ती अगदीच बॉडीला टाईट अशी न खोचता थोडीशी सैलसर सोडायची आहे. बॉडीला जर साडी टाईट झाली तर तुम्हाला ना व्यवस्थित बसता येतं ना चालता येतं. आता तुम्हाला मी दाखवलं व्हिडिओमध्ये, अशी इतकी साईल तुमची साडी असायला हवी जेणेकरून तुम्ही चालताना सुद्धा तुमची साडी किंवा पेटीकोट आहे तो पायामध्ये अडकणार नाही. त्यानंतर आता आपण बघूयात पदराचा भाग. आता पदर करण्या अगोदर अशा पद्धतीने मी छोट्या मोठ्या प्लीट्स केल्या आणि पाठीमागून हा पदर गोळा करून आणला. पदराची उंची नेहमीप्रमाणे आपल्याला गुडघ्याच्या खालीच ठेवायची आहे, तरच तुमचा साडीमधला लुक हा स्लिम म्हणजेच तुम्ही बारीक आहात आणि उंच असा येणार आहे. पदराच्या निऱ्या बनवण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी टिप करायची आहे. तर अशा पद्धतीने जी मानेजवळ येणारी बॉर्डर आहे जी की तुमच्या डाव्या पायावरती पुन्हा येते आणि कमरेजवळचा आपण भाग तिथे बनवतो, तर तो साडीचा भाग आहे ती तात्पुरता तिथे खोचून घ्यायचा. यामुळे काय होईल की तुमच्या पदराची उंची बिलकुल हलणार नाही. पदराची प्लीट्स बनवताना तुम्हाला वरची प्लीट मोठी बनवायची आणि त्यानंतरच आतमधल्या छोट्या छोट्या प्लीट्स बनवून घ्यायच्या. काही मैत्रिणींना पदर बनवताना खूप वेळ लागतो किंवा त्या दोन भागामध्ये जर पदर बनवत असतील तर त्यावेळेस तुम्ही ही टेक्निक वापरा आणि एका भागामध्ये तुमचा टाइम कमी लागण्यासाठी अशा पद्धतीने पदर बनवा. तर आता बघा, पदराचं मी मेजरमेंट करून घेतलं. माझ्या ब्लाऊजला जिथे मी पदर सिक्युअर करणार आहे तेवढा भाग मेजर करून घेतला आणि त्यानंतर अशा छोट्या प्लीट्स बनवून मी पिनने सिक्युअर करणार आहे. आता काही मैत्रिणींचं इथे आणखी एक गडबड होते, म्हणजे तुम्ही खूपच खेचून किंवा खूपच मानेजवळ अशी प्लीट घेता आणि त्यामुळे तुमच्या साडीचा लुक खराब होतो किंवा तुम्हाला खूप अनकम्फर्टेबल वाटू शकतं. त्याऐवजी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे की तुम्ही अशा पद्धतीने साडीचे सर्व प्लीट्स अशा हातामध्ये एका हाताने गोळा करून घ्यायच्या आणि दुसऱ्या हाताने साडी पूर्ण अशी मानेजवळ न घेता थोडीशी क्रॉस ठेवून खालच्या दिशेने घेऊन एक छोटासा फोल्ड करायचा आहे. जिथे आपण सर्व निऱ्या पकडलेल्या आहेत पदराच्या तिथेच छोटासा फोल्ड करायचा आणि हा फोल्ड तुमच्या पूर्ण निऱ्यांसोबत असा सेट करून द्यायचा. सेट करताना ब्लाऊजसोबत अशा पद्धतीने पिन लावा. जेवढा तुमचा हात पाठीमागे जातोय तिथे पिन लावा. आणि आता तुम्ही बघाल पदर जास्त टाईटसुद्धा झालेला नाही किंवा अगदीच लूजसुद्धा झालेला नाही, अगदी कम्फर्टेबल वाटतं आणि आपला साडीमधला लुकसुद्धा इन्हान्स होतो. साडीमध्ये नीटसं बसता येत नाही किंवा चालता येत नाही त्याचं खरं कारण इथे आहे, ते आपण बघूयात. आता जेव्हा आपण निऱ्या करतो अशा वेळेस तुम्ही कधी कधी खूपच कमरेजवळ आपण अशी जर साडी टाईट पकडली आणि ही जर साडी आपण अशाच पद्धतीने खोचली तर तुमच्या पूर्ण मांडीपर्यंतचा भाग आहे तो टाईट बनला जातो आणि तुम्हाला साडीमध्ये व्यवस्थित चालता येत नाही किंवा जेव्हा तुम्ही मांडी घालून बसता त्यावेळेस ते बसता येत नाही. त्याऐवजी तुम्हाला काय करायचं आहे, उजव्या पायापर्यंत साडीचा असा भाग मेजर करून घ्यायचा आहे. एवढासा भाग सोडल्यानंतर पुन्हा तुम्हाला तो भाग खोचून घ्यायचा आहे आणि सोडलेल्या भागापासून निऱ्या करून घ्यायच्या आहेत. निऱ्या करताना तुम्हाला अगदीच छोट्या छोट्या किंवा खूप मोठ्या मोठ्या न करता मध्यम साईजच्या निऱ्या बनवून घ्या. यामुळे सुद्धा तुमच्या साडीचा समोरचा लुक हा जास्त बाउन्सी किंवा खूपच एकदम चिपकल्यासारखा येणार नाही. अशा पद्धतीने पाच ते सहा निऱ्या पडल्यानंतर तुम्ही शेवटची निरी आहे ती मोठी करून घ्यायची आणि या सर्व निऱ्या आहेत त्या आपल्याला खोचायच्या आहेत. पण या निऱ्या खोचण्या अगोदर नेहमीप्रमाणे आपल्याला निऱ्या एकावरती एक न ठेवता थोड्या प्रमाणात त्या क्रॉस करायच्या आहेत. म्हणजेच प्रत्येक निरीमध्ये तुम्हाला हाफ हाफ सेंटीमीटर एवढं तर अंतर ठेवायचं आहे. त्यानंतर उजव्या बाजूला जो थोडासा साडीचा भाग खोचतो तिथे राहिलेला असतो तिथून हाताने आपल्याला डाव्या पायावरचा भाग टाईट करायचा आहे. यामुळे आपण आपल्या अंदाजाने छान अशा पद्धतीने आपल्याला किती फिटिंग हवा आहे तेवढं फिटिंग आपण करू शकतो. जर तुम्हाला जास्तच फिटिंग हवा असेल तर तुम्ही जास्त टाईट भाग खेचून घ्या, पण टाईट भाग साडी नेसल्यानंतर काय प्रॉब्लेम होतात ते आपण बघितलं. त्याऐवजी तुम्हाला जसं झेपेल जसं छान वाटेल त्या पद्धतीने तुम्ही फिटिंग करून घ्या. त्यानंतर या सर्व निऱ्या आहेत त्या खाली येऊ नयेत किंवा वजनाने जड होऊन त्या निऱ्या पायामध्ये हळूहळू सरकू नयेत यासाठी आपल्याला एका मोठ्या पिनाने सिक्युअर करायच्या आहेत. सर्व प्लीट्स किंवा निऱ्या व्यवस्थित करून झाल्यानंतर आता आपण बघूया साडीचा फायनल लुक. आणि तुम्ही या आता बघाल की माझ्या पायामध्ये दोन्ही पायामध्ये छान असं अंतर राहतं, त्यामुळे मी साडीमध्ये व्यवस्थित चालू शकते आणि व्यवस्थित बसू सुद्धा शकते. आता तुम्ही बघाल मी एकदम व्यवस्थित आरामशीर बसू शकते. माझ्या पायांची मुवमेंटसुद्धा तुम्हाला मी अगदी छान पद्धतीने दाखवलेली आहे. त्याचबरोबर साडी लूजसुद्धा झालेली नाही, अगदी प्रॉपर फिटिंगमध्ये सुद्धा बसलेली आहे. एकंदरीत साडी ना की टाईट ना की लूज अशा पद्धतीने परफेक्ट नेसलेलं आहोत. तर मैत्रिणी, व्हिडिओ आवडला तर please like करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.